शाहुवाडी तालुक्यातील सावे येथे विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख उपस्थितीत खासदार धैर्यशील माने होते. या गावाला लाभलेला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक वारसा याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला आहे, असे प्रतिपादन आमदार कोरे यांनी यावेळी केले. ज्या गावात मी शिकलो, पुढे उद्योगपती झालो, पण गावचे ऋण विसरलो नाही आणि यापुढेही विसरणार नाही, असे आश्वासन उद्योगपती संभाजी पाटील यांनी दिले. गावातील गल्ल्यांचे नामकरण आणि विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच शोभा पाटील, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, माजी सरपंच AY Patil, Mahadev Patil, Hindurao Sathe, Ramesh Chandane आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.